हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज बघा आम्ही कोणत्या राहाल कामाला आलोय.
आंधळे वस्ती, आंधळे वस्ती,
<laughs>
तीच गावामध्ये म्हणा ना.
गाव आंधळे वस्ती.
आम्ही सगळीकडे मार्केट काय करणार तो <laughs> गाजवणार आहे.
मार्केट आम्हीच गाजवणार म्हणा यंदाच.
सरे कपाशाच्या खुरपणी आम्ही करणार म्हणा.
करणार आहे.
यंदाच चालेल.
होय, ज्याच्या असत्या त्याच्या सांगा म्हणा.
मग काय, ऑर्डर हे करा आणि मोकळायचे
मग काय,
नाही. माने बाबाची उक्तीच घेऊ जाऊ दे मग, त्यांचं तरी कोण माग आहे की नाही.
हा काही काही लोक बघत आहेत ना व्हिडिओ कशासाठी, कुठे गेली कामाला, काय करते आज, काय करते, असे चौचीच आहेत थोडेसे आपले इथले, दुसरे नाही.
हा
त्याच्यामुळं मग मुद्दाम टाकायचं, मुद्दाम सांगायचं आम्ही कुठं कामाला गेलो, आहे का नाही.
काय आता त्यांचे आगाव घेतले का
हो का, मुंबईला पाऊस असला का हेच प्रकार होतो इकडे.
असं मग नाही, असं जर आलं तर मालाला जीव येईल ना.
मला पण ते पाऊस आला का वारं आलं.
हा वार वार नाही पाहिजे.
अरे रे रे रे, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
पावसा
<laughs> मुसळधार पाऊस चालू झाला.
बोट वल्ले झाले हेच नाही होत.
पाऊस पाऊस खुरबून द्याय ना आम्हाला, तेव्हा पोट भरून द्याय ना.
ये दिवाळी.
काय विचार आहे, काय विचार राहिले?
विचार करते डोक्यात काहीतरी असं हे
<laughs>
संध्याकाळी काय करावा भावाला?
नाही तर एखादं कोंबड, नाही तर बोकड.
कायला कापायचे एखादं कोंबडं
हा.
ते नाही ना खात,
नाही
त्याला गावरान नाही आवडत, येडे आवडत.
मग? अरे
येडे घरचे तर नाही आवडत त्याला, मला आवडते घरची कोंबडी. गावरान टेस्ट वेगळीच लागत, त्यांना नाही आवडत.
हा
ते कापलेलं ते एकदा आम्ही नाताळाला ना इकडे नव्हती ते राजमामाची पलीकडून ते कोंबड्या तिथून आणली होती कोंबडी बरं का नाताळाच्या टायमाला.
हा हा
हां किती भरली बाई? 2.5 किलो. 2.5 किलो, 2.5 किलो मटण पडायला खायला कोण?
बतकड्याची बतकडे मोठी असेल.
आम्ही तिघ चौघ बाई. त्यांनी ती कापली आणि पाहिली ना, खाल्लीच नाही त्यांनी.
ते माणसाला बघितल्यामुळे हे झालं असेल.
हा ना, मी असे नुसते पीस त्याची भाजी केली काही आणि काही बिर्याणी केली. पण आईला आणि त्यांना दिलं काही. म्हणलं उडून टाका नाही की 2.5 किलो का खावा.
हा.
आम्ही पावशेर आणतो तर उलते पालते होते.
झाला का हो बंद मालकीन बाई?
ते 2.5 किलो बाई, 80 रुपयाची 2.5 किलो बसली ती.
हा का?
80 रुपये 2.5 किलो मटण पडलं.
80 रुपयाचं?
80 रुपयाची कोंबडी.
80 रुपयात आणली फक्त?
ए 80 नाही ग, 180.
हा का?
180, सॉरी. पाय पडला काय नाही आता ना आता पावसा.
काय झालं? पाऊस आला. ही नदी आहे का?
कोणती?
हीच नदी तिकडे.
ही इकडे नदी, ही नदी आहे.
इकडं वर पुढं हीच नदी येते तिकडं.
हा.
आपल्या तिकडं.
हा का?
निर्मळ तुमची नदी वाहती ना?
नाही, साचलेलं पाणी आहे.
झालं बंद. मध्ये आलतं ना पाणी.
पाणी आलेलं नाही ते.
आणि म्हणले खालचा बांधारा भरला आणि जांभूळ आलेलं पाणी आले लोक.
नाही नाही, अहो ते साचलेलं पाणी डबकड.
असं पलीकडे बाया होत्या काय करते?
नाही नाही, दादा मला घरीच करतो तो.
मग काल वाढायचं खुरपीत होत्या तिला. 4-5 वाजून गेले तरी खुरपीत.
नाही का, दादाला विचारलं ना मी, म्हणलं कोण आहे खुरपायला, तर म्हणले घरीच खुरपीतो, पाऊस पडा ना काय नाही.
असं होय.
मग तसं त्यात म्हणे खत बित घालायचे लागले ते सांगू नाही का.
हम्म.
खतं काय घालते मी यांनी ट्रॅक्टरनं पेरी, ट्रॅक्टरने पेरी देत खतं.
हा ट्रॅक्टरने केली तर मग पाऊस पडल्यावर खत घातल्यावर. हा, मग ते शंकरच्या तिथं गाडी लाग, शंकर आला मग त्याच्या गाडीवर आलो. आणि येताना मग स्टँडवर माझ भाऊ भेटला लहाना, फरशी न्यायला आलता. मग त्याने आणून सोडलं आम्हाला थेट घरी.
हात करणारच पण तुम्ही लय भारतीन गेल्या.
कधी
काल गाडीवर गेले तर
जाताना का येताना?
बाई तुम्ही होत्या ना.
जाताना का? शंकर होता गाडीवर जाताना होय. माझ भाऊ होता लहाना,
हा,
माझ भाऊ होता. मग आम्ही पाय पाय चाललो होतो आणि स्टँडवर ते भेटला, फरशी घेऊन चालला होता. आणि ते आवाज देत तो पलीकडून आम्ही आली कोण लक्ष कुठे. मग ते डुगेवाल्याने आवाज दिला, त्या भावच लागत होता चुलत. आणि मग आला, मग बाईला 100 रुपये दिले खायला. मग म्हणलं मग तुम्हाला न्यायला कोण नाही का? म्हणलं नाही बाबा, आम्हाला नेऊन सोडा, आता ते गेले रिंग भरायला.
हम्म.
मग आम्हाला घरी नेऊन सोडलं.
बरं तुमचं साधलं.
म्हणलं देवाला काळजी,
<laughs>
परमेश्वराला. घरपोच.
व्हिडिओ नको काढू, काम बंद होईल बरं का आपलं.
कमून?
बाळदेव म्हणशील व्हिडिओ काढी तर तिकडे यासाठी जाता का?
अयो, ते पाहते तर.